यशा, काय केलं रे?
अरे आणि खेळायला तर
तरी की शेताकडे येणार काय? शेंगा घरातली करायला चल, येणार काय तू?
येते की.
चल, खरं वेळ होणार ना जरासं.
मग कुठं जायचं तुला?
कडीला.
एवढा लांब?
होय, वेळ होते बघ. घरात मग घरात सांगणार?
म्हणजे चला. सांगितली.
घरात सांगून ये जा, सांगून ये झाले लगे येतो म्हणून सांगून ये जा.
ते ना आवळं काढायला काय?
ए, नको.
आवळं काढावं आणि मज्जा करत बसले किती आवळं काढून.
बरं ये ग बस.
हे नको काय नको, असं काय माणसाने आवळं काढून मज्जा बिज्जा करायची असते.
हा,
आवळं काढून जर मज्जा तर करायची असते ते तू काय?
तुला मज्जा वाटत्या. त्याने तिथं तो पाटील माझा आवळं काढायला चालला आला होतो.
हा.
तो आवळं घेऊन तू बाजारात विकायला जातोय, तुला काय माहित आहे?
एका ना आता खायला मी खाणार की.
कसं नसतंय रे, कसं असतंय, तिने एकूण ते पैसे मिळवतात त्यांचं तू चोरून आणायचं नसते कवा, जसं मागून आणायचं असते कवा पण पाहिजे असलं तर तुला मागून आणखी तिथं होतो.
असली तरी विचारून घेऊन ये.
संध्याकाळी तिथनं एकच आणायला जाऊया की आम्ही लगेच.
हा बा, आवळं बिवळं काढायला काय मज्जा नाही. माणसात तर काय जातो, तुला काम कामच म्हणतो.
हा का? अरे काम काम करा, काम आहे तर सगळं आहे मर्दा. चोरून बिरून हे मज्जा नाही करायला नसतंय. अजून तुझं कसं आहे, बारकं वय आहे तुला, तू म्हणतोस बरोबर आहे, तर काम काम केल्याशिवाय काय नाही रे या जगात.
तुझ्या घरातले तरी पुढे गेले का नाही रे?
गेल्या राव, माझी गेल्यात घरातले सगळे कुठं. आई गेल्या,
आणि कोण
आई एकटीच गेल्या.
तिथे गेली?
होय तर अशा हॅलो बघ शेत तिथं.
अरे बाबा, एवढं काय लावलाय घरी?
हा, हे सोयाबीन आहे.
एवढं काय लावलाय?
होय, एवढं नाही, जरा ये की जरासंच आहे रे.
या या या, शेंगा लय लागल्या की रे.
हा, शेंगा लागत ना रे, लगेच शेंगा लई लागत. बघ ते बघ तिथं शेंगा बघ किती झाडाला त्या.
हम्म.
बघ खा ते पान काढ, पान काढ किती दिसते तुला. बघ शेंगा लागल्या ते. याला काय म्हणायचं सांग, कशाची शेंगा सांग या?
काय माहिती.
सोयाबीन म्हणायचं सोयाबीन. तू बघा नाही सोया सोयाबीन
हा बा, आताच कुठल्या दिवसानं बघाले म्हणालो.
पहिल्यांदा बघायलाय तू.
होय.
शेताकडे कवा येत नाही का रे?
नाही नाही.
घरात काय सांगला यशा?
घरात मी सांगत रील्स करायला जातो म्हणून.
रील करायला तू सांगलंय.
होय.
तुला तुला सांगू नको म्हणलं की नाही?
शेताला लावून देत नाही.
तुला सांगितलं कोणी रील करायचं म्हणून सांगायची म्हणून सांगितलं की नाही?
होय.
तुला वैरणला चालली म्हणून सांगून सांगितलं की नाही? शेताकडे शेंगा काढायला चालली म्हणून.
हा.
मग रील कशाला सांगणार? रील सांगलं तुला लोन देत नाही माहिती आहे की नाही? हा.
मम्मी म्हणली, मम्मीला सांगितलं, मम्मी म्हणजे जा म्हणली.
जा म्हणली.
आणि पप्पांनी सांगितलं शेतात चालले म्हणून, तर पप्पा म्हणजे जाऊ जाऊ नकोस.
जाऊ नको म्हणाल तर.
हा.
समजा की बाबा तू काय तर सांगत बसतोस.
खोटं पटत असलं तर घरात.
आल्या आल्या जाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका बाबा फक्त.
अरे आवर गेला लवकर, किती तास झाला?
दोन पेंड्या करतो. का तुला आले?
पाय दुखायला उभं राहून.
बस खाली, बस जरा. तुम्हाला पाय दुखायला खाली बसा रे. 2 मिनिट थांब. आल्यासारखं भरती नको, एवढा लांब आले गाडी घेऊन म्हणणार. मर्दा बोलणे लगेच. आल्या आल्या पाहू नका वा पेंडी बांधायची. तू पण शिक जरा, तू बी मस्त कर, मस्त घे तुमच्यात घे. हवा असं पेंडी बांधायची, हवा असं असं बांधायचं तुला. ठीक जरा असं पेंड्या बांधायला. अशा हवं ते पाला पहिला पाला करूया, ते जरा नंतर करूया. आता सांग, ते शेंगा नंतर करायचे, पहिला वैरण करूया. वैरण नाही घरात, संग संग ते पण करूया. घरात सांगत मला, ते पण करूया पहिला.
का बा पाला काढायला किती तास लावतोस, गाणे म्हणत असतोस. कुठल्या लांब ना आले बा, पहिला आम्ही खडीवर आले.
काय असं नाही की रे, लगे पाला करतो रे मी.
गाणे म्हणत काढतो, गाणे म्हणायचे पटाकून काढायचे आणि पटाकून शेतांना बाहेर निघायचं.
पटपट जाऊया, थांब. पहिला पहिला पाला काढतो लगेच.
तासभर लावतो.
शेंगा नंतर काढायचे.
घरला जायला लागणार तास.
2 मिनिटात होते रे बाबा, बसतो 2 मिनिटं.
घरात जाऊन बसायला लागणार आठ.
2 मिनिटात होते, जरा शांत बसतो जरा. लगे होते का सांग.
लगेच काढ, डोकं फिरवू नको माझ्या आधी डोसकं फिरले.
ए. डोसकं डोसकं फिरते तुझं, डोसकं फिरते. ग बस तू. आणि ते सोन्याची चेन तुला घालून येऊ नको म्हणून तुला मी इथं पडली तर काय करणार?
पडली पडा ना.
पप्पा पैसा मारला मला सुद्धा.
तुला मला मला म्हणणार आहे.
हा, मग सगळं तुला चांगलं म्हणून घेऊन येतो दोस्त मर्दा, आणि तू असं काहीतरी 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 नवीन लढतर घेऊन येतो मर्दा. असं संकट हे चेन पडली बिडली तर इथं शेतात काय करणार मग आता इथं?
शेतात पडली तर हुकटणार.
ते काय मोठा आहे एवढं, काय बारकं बारकं आहे एवढं. यशाला कुठे गेले? यश, यशा, हे यशो, यशा, काय केलं रे ते?
मोडलो रे.
अरे ऊस का म्हणलं रे काय?
ह्याला.
अरे मग असा एक कवळा आहे रे, अजून बाद आहे ऊस, अजून ऊस तयार व्हायला लांब रे अजून हे.
काय बाबा, तुमच्या रानातलं काय ऊस एक एक सगळे संपत्यात. शानपण दाखवू नको तुमच्या रानातलं एक ऊस मोडल्यावर.
हे शानपण सांगू नको ना, घरात जाऊन पायदळ मारतील आमच्या घरातली, ऊस मोड नको ते. आता झाकून नाही पाहिजे काय अरे, आम्ही मोडला की सगळेजण तसं मोडतात रे.
काय भूक लागल्या मग काय देतो तुमच्या रानात आल्यावर नुसता काय पैसे देतो.
हे तुला घरात घरात गेल्यावर दुकानातलं खायला देतो थांब. तू असं करू नको रे. आता हे मोडला की नाही, हे घेतलं की नाही सगळेजण ते तसं मोडतात, तू तसं नेऊ नको मर्दा. ऊस ऊस का चांगला मोडायचं नाही, हे ऊस खाय चालत नाही रे. बघ हे असलं ऊस आहे कवळं.
शानपण सांगू नकोस मला.
हे शानपण नव, तुला चांगला ऊस पाहिजे ना. बघ इथलं हे इथं अजून नाही रे ऊस तयार व्हायला, ऊस तयार होत नाहीत लवकर आता इथं. आता तसला ऊस मिळत नाही. तू मर्दा काय तर तुला खायला देतो घरात गेल्यावर, काय करू नको थांब. तू बस इथं. हे जर माझा फोन जर आणि बोलत बस, बघत बसत गाणी बघत बसतो. हे
म्हणायचं एवढं सांग.
अशा आई आहे तिथं, तिकडं आहे आई, काय करायला तिकडं? हो तिथं हे इकडे शे तोडू नको रे ते शेंगातून तोडू नको. हे आलाच का नाही रे यशा?
घरातली बाहेर गेलेलं बघायचं पप्पा किल्ले पडायचं.
हे यशा यालाच का नाही रे?
काय
हे नो यशा, आता घरात काय सांगणार रे?
हा घरात आता रानात गेले म्हणून सांगायचं.
हां
रानात गेले म्हणून सांगायचं.
हो यशा, आता घरात काय सांगणार रे?
काय रानात गेले म्हणून वेळ होणार म्हणून सांगणार.
हां आणि भेजलायस कशाला म्हणलास तर, म्हणले तर काय म्हणणार?
भिजले म्हणल्यावर आता रानात काम करायला भिजत नाही.
हां
रानात गवत टाकायला आणि भिजला म्हणून सांगणार.
ऊस लावून सांगणार.
पाऊस आला मोठा, तिथं छत्री काय नव्हती काय नव्हती म्हणून भिजला म्हणणार.
छत्री कुठं आहे? छत्री घेतला का नाही रे?
घेतली.
नीट जर वर जर वर जर झाडं मोडतात, नीट जर वर. एक नंबर हे दिसायला बघ, रजनीकांत दिसायला. स्माईल स्माईल दे. हां स्टॅच्यू आला नाही, स्टॅच्यू म्हणलंय.
हे गप गा, हे घे सामान घे.
अ हे बाय, ह्याच्यावर दिसायला तू बी. हे दिसायला काय ह्याच्यावर तू बी दिसायलायस.
हा
काय काय घेतलं मी कसं तरी वळून धर काय शेती हा काय अच्छा घराला कसं येणार?
काय? गाडीवर ना.
कशावर ना?
गाडीवर ना.
कुठं गाडीवर जागा कुठं आहे बसा इथं?
गुंड्यावर.
बिंड्यावर बसणार इथं?
होय.
आणि पडलास तर?
पडलो तर पडलो.
धराय कुठे येते तुला या बिंड्यावर?
तुला शर्टाला धरतो ते.
शर्ट गप चालायचे गाडी पाठवून यावर जागा नाही बाबा आता काय हे पळत ये. चप्पल कुठं आहे माझं? चप्पल कुठं आहे?
पण तुला माहित नाही.
तू चप्पल आणणार नाही? तू ये चालत, आम्ही जातो पुढे गाडी घेऊन मग. हा काय बरं पिशवी तरी.
ती अडकवती गाडीला. शिस्ती दे रे त्या पोरग्याला घेऊन.
नाही येऊ गाडीवर येणार नाही, चालते ना काय.
पाय दे इथं. चल माझ्याबरोबर. काय वाटते त्याला.
चालते इथे. कसं वाटालंय? किती वेळ लागेल घरला यायला? किती वेळ लागेल रे घरला यायला? ये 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 लवकर ये, बस ये ये लवकर. ढकल गाडी बी ढकल पुढे. बसू नको, बसा ये नको तुला. गाडी ढकला या बोलवले. गाडी ढकला आणि गाडीच्या पाठीमागे पळत येत. ढकल. कसं रे, कसं तर शर्ट जोडी केले मला. ए पडतील. अरे अरे अरे, वर कसं वाटालय?
भारी.
भारी वाटाले. काय घसरालय कशा वरनं कसं दिसालय सगळं?
भारी.
भारी दिसाले. तेव्हा तेव्हा वर बसतात की नाही सगळं?
बसली तर आता काय दुसऱ्यांदा बसले.
ह्याच्या आधी का बसलास?
हा.
ह्याच्या आधी का बसलास? तुमच्या काय बसणार काय?
त्या त्यांच्या ह्याच्यावर बसले तुझे.
तात्याच्या ह्याच्यात गेला
होय.
वरनं लय भारी दिसतंय.
होय.